काटी कृषी कन्या शुभांगी ढगे यांचा सपत्नीक राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते जिजामाता कृषिभूषण पुरस्काराने सन्मान. तुळजापूर तालुक्यातील काटी येथील प्रयोगशील व प्रगतशील द्राक्ष बागायतदार नाबाजी ढगे यांच्या पत्नी शुभांगी ढगे यांना रविवार दिनांक एकोणतीस रोजी मुंबई येथे वल्लभभाई पटेल stadium, National Sports Club of India Dome, Worli, Mumbai येथे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते राज्यस्तरीय जिजामाता कृषीभूषण दोन हजार वीस पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच या कार्यक्रमात जळकोटवाडी येथील प्रगतिशील द्राक्ष बागायतदार ब्रह्मदेव महादेव फंड यांना युवा शेतकरी पुरस्कार दोन हजार बावीस, तर गंजेवाडी येथील द्राक्ष बागायतदार सुदर्शन जाधव वसंतराव नाईक शेतीनिष्ठ दोन हजार वीसच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. राज्यात कृषी, फलोत्पादन आणि संलग्न क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या तसेच कृषी उत्पादन आणि उत्पन्न वाढीकरिता योगदान देणाऱ्या शेतकऱ्यांचा आणि कृषी विस्तारामध्ये बहुमोल कामगिरी करणाऱ्या व्यक्ती, संस्था, गट, अधिकारी, कर्मचारी यांना यावेळी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी रत्न, वसंतराव नाईक कृषीभूषण, जिजामाता कृषीभूषण, कृषीभूषण सेंद्रिय शेती उद्यान पंडित वसंतराव नाईक शेतीमित्र, वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी, पीक स्पर्धा विजेते पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी सेवारत्न पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आले. राज्य शासनामार्फत सन दोन हजार वीस, दोन हजार एकवीस व दोन हजार बावीस या वर्षाच्या एकूण चारशे अठ्ठेचाळीस पुरस्कार्थींचा सत्कार व पुरस्कार वितरण कार्यक्रम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषीमंत्री धनंजय मुंडे, आमदार विक्रम काळे, भा प्र सेच्या कृषी सचिव जयश्री भोज, भा प्र सेचे कृषी आयुक्त रवींद्र बिनवडे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते या पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे होते. कार्यक्रमास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषीमंत्री धनंजय मुंडे, आमदार विक्रम काळे यांची प्रमुख उपस्थिती होती. काटीतील कृषी कन्या शुभांगी नाबाजी ढगे यांना जिजामाता कृषीभूषण, जळकोटवाडी येथील प्रगतिशील द्राक्ष बागायतदार ब्रह्मदेव महादेव फंड यांना युवा शेतकरी पुरस्कार दोन हजार बावीस, तर गंजेवाडी येथील द्राक्ष बागायतदार सुदर्शन जाधव वसंतराव नाईक शेतीनिष्ठ दोन हजार वीस चा पुरस्कार मिळाल्याबद्दल काटीसह जळकोटवाडी, गंजेवाडी परिसरातून कौतुक होत आहे. Dharashiv news reporter Umaji Gaikwad, Kati, Dharashiv.